नमस्कार. आपल्या आजूबाजूला म्हणजे आपल्या सभोवताली सतत काही ना काही बदलत असतं, नाही का?
हो, अगदी.
आज आपण याच बदलांविषयी बोलणार आहोत, आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्या आधारावर.
हं.
या माहितीत कसं आहे की नैसर्गिक, मानवनिर्मित, उपयुक्त, हानिकारक अम, अशा अनेक प्रकारच्या बदलांची चर्चा केली आहे.
बरोबर.
तर आपलं उद्दिष्ट असं आहे की या बदलांमागचं जे विज्ञान आहे ते सोप्या पद्धतीने समजून घ्यायचंय.
अगदी बरोबर. या माहितीमध्ये बदलांचं वर्गीकरण कसं केलंय आणि त्यांचं स्वरूप काय आहे ते खूप छान उलगडून दाखवलं आहे.
हं.
आपण त्याचाच आढावा घेऊया. म्हणजे काय ना, आपल्या सभोवतालच्या घटनांकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन मिळू शकेल आपल्याला.
नक्कीच. सुरुवात करूया मग काही मूलभूत प्रकारांनी, म्हणजे नैसर्गिक बदल आणि मानवनिर्मित बदल.
हो. हो.
उदाहरणार्थ फळ आपोआप पिकतं.
हो, तो नैसर्गिक बदल झाला.
बरोबर. आणि आपण समजा पेन्सिलला टोक केलं तर तो मानवनिर्मित. याबद्दल अजून काय सांगता येईल?
हो, म्हणजे नैसर्गिक बदल हे निसर्गात आपोआप घडतात, जसं तुम्ही म्हणालात फळ पिकणं किंवा ऋतू बदलणं.
हं हं.
आणि मानवनिर्मित बदल म्हणजे जे माणसाच्या कृतीमुळे होतात, जसं अन्न शिजवणं किंवा कागदापासून काहीतरी बनवणं.
अच्छा.
आणि यात अजून एक गोष्ट येते, उपयुक्त आणि हानिकारक बदल.
हो, ते पण महत्वाचं आहे.
अन्न शिजवणं हे उपयुक्त झालं, पण समजा भूकंप झाला आणि घर पडलं तर तो हानिकारक बदल.
बरोबर. आणि बरेचदा नैसर्गिक बदल पण हानिकारक असू शकतात, नाही का? जसं पूर येणं वगैरे.
अगदी, पूर येणं, वादळ येणं.
आणि बदलांच्या वेळेनुसारही फरक असतो ना? शीघ्र आणि सावकाश होणारे बदल, जसं फुगा फुटणं, अगदी क्षणात होतं.
हां. हो, तो शीघ्र बदल.
आणि या उलट लोखंड गंजायला खूप वेळ लागतो, तो झाला सावकाश बदल.
बरोबर, हा वेळेचा निकष झाला. आणखी एक महत्त्वाचा निकष म्हणजे बदलाची उलटसुलट प्रक्रिया.
म्हणजे?
रिव्हर्सिबल आणि इरिव्हर्सिबल.
अगदी. परिवर्तनीय बदल म्हणजे रिव्हर्सिबल, ज्यात मूळ स्थितीत परत जाता येतं.
अच्छा, उदाहरण? सोपं उदाहरण म्हणजे पाणी आणि बर्फ. पाण्याचं बर्फ होतं, बर्फ वितळलं की परत पाणी मिळतं.
हम्म हम्म.
तर हा झाला परिवर्तनीय बदल.
हम्म.
या उलट अपरिवर्तनीय बदल म्हणजे इरिव्हर्सिबल.
जे परत उलटवता येत नाहीत.
बरोबर, एकदा बदल झाला की मूळ पदार्थ परत मिळत नाही. जसं की दुधाचं दही होणं.
हो, दह्यापासून परत दूध नाही बनवता येत.
अगदी. किंवा लाकूड जाळल्यावर राख होते, राखेपासून परत लाकूड नाही मिळत.
म्हणजेच एकाच बदलाकडे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहता येतं. जसं मगाशी म्हटलं, दूध नासणं, तर तो नैसर्गिक बदल आहे, तो सावकाश होतो आणि तो अपरिवर्तनीय पण आहे.
हां. अगदी बरोबर पकडलं. आणि यात आणखी एक वर्गीकरण आहे, आवर्ती आणि अनावर्ती बदल.
ओके, पिरियॉडिक आणि नॉन पिरियॉडिक.
हो, जे बदल ठराविक काळानंतर पुन्हा पुन्हा घडतात ते आवर्ती म्हणजे पिरियॉडिक.
जसं दिवस रात्र.
बरोबर, दिवस रात्र, समुद्राची भरती ओहोटी किंवा अगदी घड्याळाचे काटे फिरणं हे नियमितपणे घडतं.
हम्म.
आणि याउलट अनावर्ती बदल म्हणजे नॉन पिरियॉडिक, जे कधीही केव्हाही होऊ शकतात, त्यांची वेळ निश्चित नसते.
अच्छा, म्हणजे जसा अचानक पाऊस येणं किंवा
हो, पाऊस येणं, वादळ येणं, झाड पडणं, पूर येणं हे कधीही येऊ शकतं.
ठीक आहे, म्हणजे बदलांचे हे वेगवेगळे प्रकार आता लक्षात आले. पण मला वाटतं या माहितीतला सगळ्यात महत्वाचा जो फरक सांगितलाय तो भौतिक आणि रासायनिक बदलांमधला आहे.
अगदी बरोबर, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
तर भौतिक बदल म्हणजे नक्की काय? Physical change.
हां, तर भौतिक बदलामध्ये काय होतं ना, पदार्थाचे मूळ रासायनिक गुणधर्म बदलत नाहीत.
अच्छा.
फक्त त्याची अवस्था म्हणजे स्थिती किंवा आकार बदलू शकतो. पण महत्वाचं म्हणजे यात नवीन पदार्थ तयार होत नाही.
ओके, उदाहरणार्थ?
जसं पाणी उकळून वाफ होणं. वाफ झाली तरी ती पाण्याचीच असते, एच टू ओचं सूत्र बदलत नाही.
हां हां.
किंवा समजा काचेची वस्तू फुटली, तुकडे झाले, आकार बदलला, पण ती काचच राहते.
अच्छा, म्हणजे पदार्थाचं मूळ स्वरूप, त्याचं जे संघटन आहे ते कायम राहतं.
अगदी.
मग रासायनिक बदल म्हणजे केमिकल चेंज हा यापेक्षा वेगळा कसा?
रासायनिक बदलामध्ये काय होतं, मूळ पदार्थाचं रूपांतर एका किंवा अधिक नवीन पदार्थांमध्ये होतं.
नवीन पदार्थ.
हो, आणि या नवीन पदार्थांचे गुणधर्म मूळ पदार्थापेक्षा पूर्णपणे वेगळे असतात.
हां.
म्हणजे इथे पदार्थाच्या आतमध्ये रासायनिक क्रिया घडते.
ओके.
आणि हे बदल सहसा अपरिवर्तनीय असतात, म्हणजे इरिव्हर्सिबल.
उदाहरणं काय असतील याची?
भरपूर आहेत.
हं.
जसं लोखंड गंजणं.
हां.
लोखंड आणि ऑक्सिजन यांच्यात क्रिया होऊन गंज तयार होतो, जो एक नवीन पदार्थ आहे.
हं.
तसंच फळ पिकणं.
हां.
कच्च्या केरीची चव, रंग आणि पिकलेल्या आंब्याची चव, रंग वेगळा असतो.
हो, अगदी.
अन्न शिजवणं, लाकूड जाळणं, फटाका फुटणं हे सगळे रासायनिक बदल आहेत.
हं. साखर तापवली की काळा पदार्थ होतो, तोही रासायनिक बदलच.
अच्छा.
आणि ह्यात क्षरण म्हणजे करोजन हा एक प्रकार येतो ना, लोखंड गंजणं किंवा तांब्याच्या भांड्यावर हिरवट थर येणं.
हां. हां. बरोबर. क्षरण हा धातूंवर होणारा एक प्रकारचा रासायनिक बदलच आहे.
त्यामुळे धातू खराब होतात.
हो, हवेतला ऑक्सिजन, आर्द्रता किंवा कधीकधी रसायनांच्या संपर्काने धातूंची झीज होते, ते कमकुवत होतात.
हं.
आणि याचा मोठा परिणाम होतो. वस्तू खराब होतात, पूल वगैरे कमकुवत होऊ शकतात, म्हणजे आर्थिक नुकसानही होतं.
मग याला थांबवण्यासाठी काही उपाय आहेत का?
हो, नक्कीच. याला प्रतिबंध घालण्यासाठी काही पद्धती वापरतात.
हं.
जसं लोखंडावर जस्त म्हणजे झिंकचा लेप देतात, त्याला गॅल्व्हनायझेशन म्हणतात.
हं. अच्छा.
किंवा तांब्या पितळ्याच्या भांड्यांना आतून कथिलाचा लेप देतात, त्याला कलई म्हणतात.
हं. हं. हां.
पावडर कोटिंग पण करतात.
हां हां.
हे महत्वाचं आहे, म्हणजे वस्तू टिकवण्यासाठी.
अगदी, धातूंची वस्तू जास्त काळ टिकावी म्हणून हे गरजेचं आहे.
हं. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे आपल्या आजूबाजूला जो प्रत्येक बदल घडतोय तो यांपैकी कोणत्या ना कोणत्या प्रकारात मोडतो.
बरोबर.
आणि त्याला समजून घेण्यासाठी हे जे वर्गीकरण आहे, नैसर्गिक, मानवनिर्मित, भौतिक, रासायनिक वगैरे, हे खूप उपयोगी ठरतं.
हं. हो, एकाच बदलाला अनेक निकषांवर पाहता येतं, जसं आपण दुधाचं उदाहरण पाहिलं.
हो, नैसर्गिक, सावकाश, अपरिवर्तनीय आणि रासायनिक कितीतरी प्रकारे आपण त्याला ओळखू शकतो.
अगदी बरोबर. आणि या विविध पैलूंकडे लक्ष दिलं की आपल्याला त्या बदलामागची प्रक्रिया अधिक स्पष्टपणे कळते.
खरंच, बदलांचे इतके कंगोरे असू शकतात हे खूपच रंजक आहे. या सविस्तर माहितीबद्दल धन्यवाद.
नक्कीच, यात मजा आली बोलायला.
ऐकणाऱ्यांसाठी एक छोटा विचार सोडून जाऊया का?
हो, चालेल.
आपल्या स्वयंपाकघरात, फक्त स्वयंपाकघरात सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कोणकोणते भौतिक आणि रासायनिक बदल आपण रोज अनुभवतो याचा विचार करायला काय हरकत आहे?